नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण मस्त छान अशी लहान मुलांसाठी रेसिपी बघणार आहोत. लहान काय मोठ्यांनाही खूप आवडते ही रेसिपी. तर मी इथं चार प्रकारचे एकाच पिठापासून मस्त स्नॅक्स बनवले. खूप मस्त छान आणि कुरकुरीत होतं. तुम्ही असं नुसतंही खाऊ शकता, चाटसुद्धा बनवू शकता आणि चहासोबतही खारीसारखं खाऊ शकता. खूप मस्त रेसिपी आहे. चला रेसिपी बघूयात आपण. तर त्यासाठी इथं मी दोन वाटी मैदा घेतला आहे, एक चमचा जिरं घ्यायचं, एक चमचा ओवा घ्यायचा, पाव वाटी तेल घ्यायचं. आता तेल आपण मस्त असं गरम करून घेऊया कडकडीत. छोट्या पातेल्यामध्ये मी इथं तेल गरम करायला ठेवले. आता
अगोदर आपण तेल गरम करायला ठेवूया. इथं
तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं, कडक गरम झालं पाहिजे तेल.
घ्यायचं व्यवस्थित कडकडीत असं.
तोपर्यंत आपण मैदा चाळून घेऊया. एक परात घेतली आहे मी, त्याच्यामध्ये दोन वाटी मैदा घालायचा आणि चाळून घ्यायचा. मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आपण एक चमचा जिरं घ्यायचं, ते व्यवस्थित हातावरती चोळून घ्यायचं आणि त्यात घालायचं. त्याच्यानंतर एक चमचा ओवा घ्यायचा, तोही हातावर छान चोळून घालायचा. त्याच्यामुळे काय होईल, मस्त फ्लेवर येईल आपल्या पिठाला. चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता आपलं तेल गरम झालंय, ते घालून घ्यायचं. कडक छान तेल गरम करून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत होतात मस्त. आता याला आपण उलथनाने मिक्स करून घेऊया व्यवस्थित. थोडंसं थंड झालं की हाताने व्यवस्थित पिठाला तेल चोळून घ्यायचं. तेल पूर्ण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं, तरच आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत ना त्या मस्त कुरकुरीत होतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि असं आपण पीठ गोळा केला ना त्याचा मस्त घट्ट असा गोळा झाला पाहिजे. त्याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालत घट्टसर गोळा मळून घ्यायचा. घट्ट गोळा मळून घ्यायचा. आता पीठ मळून झालं आपलं छान. त्याला आता दहा मिनटं असंच झाकून ठेवायचं. दहा मिनटं झालेत, पीठ छान भिजले आपलं. आता याची आपण मस्त पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. जेवढं तुम्हाला होईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं. जेवढं पातळ लाटाल ना तेवढंच मस्त कुरकुरीत होतं. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. मी इथं चार प्रकारचे आकार कट केले होते. ही खूप सोपी पद्धत आहे त्रिकोण कट करायची.
खूप छान प्रकारे त्रिकोण कट होतात असं कट केल्यावरती. तेल गरम करायला ठेवले मी आता. तेल गरम झाले छान. आता मध्यम आचेवरती मस्त छान असं कुरकुरीत तळून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची. छान व्यवस्थित असं तळून घ्यायचं. तर मी चारही प्रकारचे कट करून आकार व्यवस्थित तळून घेतले. मंद आचेवरती मस्त तळून घेतलं ना तर खूप मस्त आणि कुरकुरीत होतं चवीला. इथं मी छोटी वाटी घेतली आहे. दुसऱ्या चपातीला मी छोट्या वाटीने असे सर्कल कट करून घेतले. तर आता दुसऱ्या चपातीचं मी डायमंड शेप कट कट करून घेतला होता. असे वेगवेगळे प्रकार बनवले ना मुलांनाही बघून खायला खूप छान आवडतात. सगळे मस्त तळून घ्यायचे मध्यम आचेवरती, खूप छान लागतात चवीला. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.